ठीक आहे. I am okay. मी तयार आहे. I am ready. मी खुश आहे. I am happy. मी स्वार्थी आहे. I am selfish. माझं बरोबर. I am right. माझं चूक आहे. मी मूर्ख आहे. Stupid. उशीर झाला आहे. I am late. मी आळशी आहे. I am lazy. मी वेडा आहे. I am. तू ठीक आहेस. ओके. तयार आहेस. You are ready. You are happy. तू स्वार्थी आहे. You are selfish. तुझं बरोबर आहे. You are right. तुझं चूक आहे. You are wrong. तू मूर्ख आहे. You are stupid. तुला उशीर. You are. तू आळशी आहेस. Are lazy. You.